हॅलो वॉरियर्स आणि सर्व भावी अधिकारी, WARRIOR OFFICER या तुमच्या लाडक्या एज्युकेशनल चॅनलवर मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण मार्गदर्शक तत्वांमधील गांधीवादी तत्व कोणती आहेत त्याची ट्रिक पाहणार आहोत. खरं तर राज्यघटनेमध्ये गांधीवादी, उदारमतवादी, समाजवादी असं कुठलंही मार्गदर्शक तत्वांचं वर्गीकरण दिलेलं नाही आहे, पण आपल्या सोयीसाठी आपण ते केलेलं आहे आणि आयोगाने त्याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत. तर ही तत्व लक्षात ठेवताना बऱ्याच स्टुडंट्सना खूप प्रॉब्लेम येतात आणि म्हणूनच स्पेसिफिकली गांधीवादी तत्व कोणती आहेत ही लक्षात ठेवण्यासाठी जी ट्रिक आहे ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यापूर्वी आपल्याला मार्गदर्शक तत्वे जी आहेत ती राज्यघटनेच्या कुठल्या भागामध्ये दिलेली आहेत किंवा त्यांचं एक्झॅक्टली कोणत्या कलमामध्ये ती आहेत हेही आपल्याला थोडक्यात माहीत असलं पाहिजे. जर आपण मार्गदर्शक तत्वांचा विचार केला तर घटनेच्या भाग 4मध्ये ती आहेत आणि कलम 36 ते 51 दरम्यान ही कलमं आपल्याला ही मार्गदर्शक तत्व आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर 36 ते 51मध्ये जरी आपण मार्गदर्शक तत्व म्हणत असलो तरीसुद्धा 38पासून ती सुरू होतात, म्हणजे 36-37मध्ये बाकीच्या तरतुदी दिलेल्या आहेत. खरं तर तो विषय नाही आहे आजचा आपला, त्यामुळे आपण ते जास्त डिस्कस करणार नाही आहोत. मार्गदर्शक तत्वे लक्षात ठेवायला जर तुम्हाला अवघड जात असतील तर 36पासून 51पर्यंत कलमं कशी लक्षात ठेवायची याच्याशी रिलेटेड एक व्हिडिओ मी खूप दिवसांपूर्वी WARRIOR OFFICERवरती अपलोड केला होता, जिथे मी पिक्चर्सच्या माध्यमातून मार्गदर्शक तत्वे जी आहेत ती एक्सप्लेन केलेली आहेत ट्रिकसोबत. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, हवं तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आत्ता आपण गांधीवादी मार्गदर्शक तत्व कोणती आहेत हेच पाहणार आहोत फक्त. याच्यामध्ये जर आपण विचार केला तर आपल्याला कलम 40, कलम 43, कलम 43 बी, कलम 46, कलम 47 आणि कलम 48 एवढी कलमं गांधीवादी तत्वांमध्ये पाहायला मिळतात. पण आयोग दोन्ही प्रकारे प्रश्न विचारू शकतो. एक म्हणजे कोणत्या कलमामध्ये गांधीवादी तत्व आहेत असं पण विचारलं जाऊ शकतं, किंवा खालीलपैकी कोणते कलम जे आहे ते मार्गदर्शक तत्वांच्या बाबतीत गांधीवादी तत्व नाही किंवा आहे असा प्रश्न येईल, किंवा कदाचित कलमांचा नंबर न देता डायरेक्ट त्या कलमामध्ये असणारी तरतूद जी आहे ती दिली जाऊ शकते. त्यामुळे आपल्याला दोन्ही प्रकारे हे माहिती पाहिजे. मग आधी आपण कलमं जाणून घेऊयात आणि त्यानंतर आपण ट्रिक पाहूयात. कलम 40मध्ये जी तरतूद आहे ती आहे ग्रामपंचायतीच्या संघटनाशी रिलेटेड. कलम 43मध्ये कामगारांना निर्वाह वेतन देण्याशी रिलेटेड तरतुदी आहेत. त्यानंतर कलम 43 बी नव्याने समाविष्ट करण्यात आलेला आहे, सहकारी सोसायट्या स्थापन करण्याशी रिलेटेड तरतुदी याच्यामध्ये आहेत. कलम 46मध्ये SC आणि ST म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचे शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंध जोपासण्याशी रिलेटेड तरतूद केलेली आहे. कलम 47मध्ये पोषणमान राहणीमान उंचावण्याशी रिलेटेड तरतुदी आहेत. ही जी कलमं आहेत ती आपण मार्गदर्शक तत्वांमधलीच पाहत आहोत, ठीक आहे. त्यानंतर कलम 48मध्ये कृषी आणि पशुसंवर्धनाशी रिलेटेड तरतूद आहे. तर ही जी कलमं आहेत एकूण 6 कलमं यांचा समावेश होतो गांधीवादी तत्वांमध्ये. मग आता ही लक्षात ठेवायची आहेत आपल्याला. कधी कधी म्हणजे आयोगाने यापूर्वी समाजवादी तत्वाबद्दल प्रश्न विचारले, उदारमतवादीबद्दल प्रश्न येऊ शकतो. मेन्समध्ये तर सर्रास असे प्रश्न येतात, पण प्रीलासुद्धा हल्ली आपण मेन्सचेच प्रश्न पाहत आहोत आणि म्हणूनच आपल्याला ही तत्व लक्षात ठेवायचे आहेत.
तर तरतुदी लक्षात आल्या, कलम तुमच्या लक्षात ठेवायचे तुम्हाला 40, 43, 43 बी, 46, 47, 48 ही कलमं जर लक्षात राहत नसतील तर जसं मी आधीच तुम्हाला सांगितलं, पूर्ण मार्गदर्शक तत्वांची कलमं कशी लक्षात ठेवायची त्याचा जो व्हिडिओ आहे WARRIOR OFFICERवरती तो तुम्ही पहा. आता आपण तरतुदी तर पाहिल्या की ग्रामपंचायतीचं संघटन, कामगारांना निर्वाह वेतन, सहकारी सोसायटीची स्थापना, SC ST यांचे शैक्षणिक आर्थिक हितसंबंध, पोषणमान राहणीमान उंचवणे आणि कृषी व पशुसंवर्धन इत्यादी या ज्या तरतुदी आहेत किंवा ही जी मार्गदर्शक तत्व आहेत ती येतात गांधीवादीमध्ये, मग आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. मग जसं मी तुम्हाला आधी पण सांगितले, माझ्या ट्रिक्स सगळ्या अशा असतात ज्याच्यामध्ये ती ट्रिक कशाची आहे हे सुद्धा आपल्या लक्षात राहिलं पाहिजे. मग गांधीवादी तत्व आपण पाहतोय म्हटल्यानंतर आपण गांधीजींना थोडं रिलेट करूया, ठीक आहे. मग आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, गांधीजींनी काय केलं, गांधीजी एकदा ग्रामपंचायतीमध्ये गेले. कशासाठी गेले, त्यांना तिथल्या कामगारांचं निर्वाह वेतन द्यायचं होतं. गांधीजी ग्रामपंचायतीमध्ये गेले कामगारांचं निर्वाह वेतन देण्यासाठी आणि त्यांनी कामगारांना सहकार्य करायचं ठरवलं, ठीक आहे. इथे सहकारी सोसायटी आहे, आपण इथे सहकार्य म्हणतोय. पहिल्यांदा स्टोरी समजून घ्या, नंतर आपण कलम पाहूयात. गांधीजी ग्रामपंचायतीमध्ये गेले, कामगारांना निर्वाह वेतन द्यायचं होतं, त्यांना सहकार्य करायचं होतं म्हणून, आणि त्या कामगारांमध्ये जे कोण SC आणि STचे कामगार होते, अनुसूचित जाती जमातीचे कामगार होते, त्यांचं पोषणमान आणि राहणीमानसुद्धा गांधीजींना उंचवायचं होतं. म्हणून गांधीजींनी काय केलं तर त्यांना काही पशुपालनाचा व्यवसाय करण्यासाठी मदत केली, ठीक आहे. SC STचं पोषणमान आणि राहणीमान उंचवावं, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून त्यांना पशुपालनाचा सल्ला दिला किंवा पशुपालनासाठी आवश्यक गोष्टींच्या बाबतीत गांधीजींनी त्यांना मदत केली. पुन्हा एकदा सांगते, गांधीजी ग्रामपंचायतीमध्ये गेले कारण त्यांना कामगारांचं निर्वाह वेतन द्यायचं होतं, कामगारांना सहकार्य करायचं होतं. त्या कामगारांमध्ये जे कोणी SC STचे कामगार होते त्यांचं पोषणमान राहणीमान उंचवण्यासाठी गांधीजींनी त्यांना पशुपालन करण्यासाठी मदत केली, ठीक आहे. आता तुम्हाला गांधीजींची स्टोरी लक्षात आली. याच्यावरून गांधीजी ग्रामपंचायतीत गेले म्हणजे 40 नंबर ग्रामपंचायतीचं संघटन, तिथे गेल्यानंतर त्यांनी कामगारांना निर्वाह वेतन दिलं, त्याच्यासाठीच ते गेले होते, म्हणजे 43 कामगारांना निर्वाह वेतन. कामगारांना सहकार्य करण्यासाठी ते गेले होते म्हणजेच सहकारी सोसायटींची स्थापना. त्या कामगारांमध्ये काही SC STचे लोक होते, म्हणजेच कलम 46 SC ST शैक्षणिक आर्थिक हितसंबंध, त्यांचं पोषणमान आणि राहणीमान त्यांना गांधीजींना उंचवायचं होतं, म्हणजेच 47मध्ये पोषणमान राहणीमान उंचावणे आणि त्यांचं पोषणमान उंचवण्यासाठी गांधीजींनी त्यांना पशुपालनासाठी मदत केली, म्हणजेच कृषी आणि पशुसंवर्धन. लक्षात आलं? एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही समाजवादी उदारमतवादी सुद्धा कलम करून ठेवा, कारण याच्यावरती जेव्हा प्रश्न येतो तेव्हा आपल्याला मार्गदर्शक तत्वांमध्ये सगळीच सारखी वाटायला लागतात. जरी असं वर्गीकरण राज्यघटनेमध्ये दिलेलं नसलं तरीही आयोगाने असे प्रश्न विचारलेत. कदाचित असा सुद्धा प्रश्न येईल की राज्यघटनेत दिल्यानुसार खालीलपैकी कोणतं कलम समाजवादी आहे नाही, तर त्याच्यामध्ये चौथा ऑप्शन असेल यापैकी नाही आणि तेच आपलं उत्तर असेल, कारण राज्यघटनेमध्ये असं वर्णन दिलेलं नाही. तर मी नेहमी जे तुम्हाला सांगते, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत कर्तव्य हे आयोगाचं फेवरेट त्रिकूट आहे आणि हे तुम्हाला माहीतच असायला पाहिजे. ठीक आहे, I hope he trick तुम्हाला आवडली असेल. अशा आणखी ट्रिक्स जर तुम्हाला हव्या असतील तर त्यासाठी तुम्हाला दोन कामं करावी लागतील. एक म्हणजे व्हिडिओला लाईक करावं लागेल आणि चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. असेच ट्रिक्सचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आपल्या एक्झामपर्यंत. Thank you.